तुम्ही इथे आतमध्ये पण बघू शकता की स्टोअर करून ठेवलेले. हा बघा जवळचा तर डोंगरच आहे इथे. कोलीम आहे.
हा, ते तुम्हाला 200 रुपये किलो भेटणार.
ओके, 200.
ये गाउटी बोमिल है, इसको जब समंदर से निकलता है तो इसको ऐसा धुल के बाम्बू पे लटका के सुखाते हैं, तो इसके लिए इसको गाउटी बोलते हैं। ये सुरमई है, इसको पहले गर्म पानी से धुलते हैं।
ये रावस आएगा कुछ 450 का किलो। बोमिल है पैकेट देखो, सबसे नंबर एक क्वालिटी का गाउटी बोमिल। ऐसा 350 का पैकेट है, 320 में बेचते हैं हम लोग।
नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहतात भटकंती न संपणारा प्रवास. तर या अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की दादरला मकर संक्रांतीला वाण म्हणून महिलांना अगदी 20 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत काय काय वस्तू देता येतील. आणि सेकंड व्हिडिओमध्ये आपण पाहिलं लालबागला सुषमा पर्स म्हणून, जिथे अगदी सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स पाहिल्या. तर आज आपण आलो आहोत शिवडीला मच्छी मार्केटमध्ये. कोकणी माणसाचं आवडतं खाद्य म्हणजे मच्छी. जसं ओल्या मच्छीमध्ये आपण सुरमई, पापलेट, बांगडा वगैरे खातो, तसंच सुक्या मच्छीमध्ये खूप काही प्रकार आहेत. म्हणजे तुम्ही पाहू शकता इथे ओला जवळा, सुका जवळा वगैरे आणि त्या अजून वेगवेगळे प्रकार आहेत. तर आपण आलो आहोत आज शिवडीमध्ये सुक्या मच्छी मार्केटमध्ये. तर इथे आपण कसं यायचं हे आपण पाहूच आणि या व्हिडिओमध्ये आपण अजूनही पाहू की इथे ह्या मच्छींचे रेट काय आहेत. तर चला तर पाहूया आपण इथे कसं यायचं. तर मी आता जिथे आहे उभी आहे, तुम्ही पाहू शकता ते आहे शिवडी स्टेशन आणि माझ्या मागे आहे शिवडी फाटक. तर शिवडी फाटकाच्या अगदी समोरपासून हे मच्छी मार्केट सुरू होतं सुक्या मच्छीचं. तर चला पण पाहूया आपल्याला काय काय सुकी मच्छी पाहायला मिळते. तर नमस्कार, हे आपले दादा आहेत मीरा मुजाहिद खान म्हणून. तर हे यांचं दुकान जे सुक्या मच्छीचं हे दुकान आहे, 30 वर्ष जुनं दुकान आहे. तर आपण दादांना विचारूया इथे कोणकोणत्या प्रकारची सुकी मच्छी आहे आणि त्याचे भाव काय आहेत. तर दादा मला सांगा, इथे आपल्या या दुकानामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या सुक्या मच्छी आहेत आणि त्यांचे भाव किती आहेत?
आता तुम्हाला सांगते, ते कोलिम आहे.
कोलीम आहे. ओके,
ते तुम्हाला 200 रुपये किलो भेटणार होलसेलमध्ये, होलसेल भाव.
200 रुपये किलो होलसेलमध्ये. ओके,
हां, ते कर्दी आहे, कार्ड त्याला सांगते, ते तुम्हाला 300 रुपये किलोमध्ये भेटणार.
चला.
ते बोंबील आहे, लहान बोंबील, ते 350 रुपये किलो भेटणार,
हे बघा, हे लहान बोंबील आहेत, हे आपल्याला 350 किलो रुपये डझनने भेटणार आपल्याला.
300 रुपया भेटणार.
इथे मच्छी ही आपल्याला होलसेल भावाने मिळते.
हे मीडियम बोंबील असतात ते बघा, ते हे मीडियम बोंबील,
आणि हे आहे तर मीडियम बोंबील, ह्याची लेंथ तुम्ही बघू शकता जरा मोठी आहे.
ते मोठी आहे,
दादा त्याचे ते रेट काय ह्याचा?
ते 350 रुपयामध्ये भेटणार.
हे 350 मध्ये आपल्याला भेटणार.
150 मोठे पण आहे, जाऊ दो.
अच्छा, ह्याच्यापेक्षा मोठे पण सुके बोंबील आपल्याला बघायला मिळतील.
ते रस्सासाठी असतात ना, ते चांगलं,
अच्छा, रस्स्यासाठी जे आपल्याला आपण सुका रस्सा मच्छीचा रस्सा बनवतो तेव्हा आपल्याला मोठे बोंबील, हे बघा हे खूप मोठे बोंबील आणि जाडे बोंबील असे आहेत.
ते बोंबील आहे, ते बोंबील
तर हे आपल्याला कसे मिळतील इकडे?
ते 550 रुपयामध्ये भेटणार.
हे 550 रुपये डझन मध्ये असतं ना?
नाही नाही, किलो किलो.
Kilo kilo. अच्छा, हे 550 रुपये किलो मध्ये आपल्याला मिळणार. हे बघा, म्हणजे बोंबलाची इथे 3 प्रकारचे आपल्याला मच्छीचे प्रकार बघायला मिळतील. एक एकदम लहान साईज आहे, ही मीडियम साईज आहे आणि ही एकदम मोठी साईज आहे.
ते एक नंबर क्वालिटी असतात, ते तुम्हाला 350 रुपयामध्ये भेटणार. ते लो क्वालिटीचे असते ते 250 रुपये किलोमध्ये भेटणार.
अच्छा
ते हे दुसरा पिवला आहे, ते पण 350 रुपयामध्ये भेटणार किलोवर.
अच्छा दादा, मला सांगा की हे एकदम हे जुने जुने आहेत ना?
हे जुने आहे, जुने आहे, ते 6 महिन्याचे जुने असतात ते.
ते 6 महिने जुने असतात.
हां, ते नवीन आहे, तो 2 दिवसाचे आहे.
आणि हे आपले नवीन फ्रेश मध्ये आहेत का? हे 2 दिवसाचे आहेत. अच्छा, ह्याच्यामध्ये पण आपल्याला एकदम जुन्यामध्ये पण बघायला मिळतील सुके करंदी आणि नवीन ह्याच्यामध्ये पण. आणि हा एकदम लहान साईज मध्ये आहे, बरोबर ना दादा?
हे हां, लहान साईजमध्ये आहे, 300 रुपये किलो,
ही लहान साईज आहे. ह्याचा काय भाव आहे आपला? हे 300 रुपये. आणि ह्याचा काय दादा?
350 रुपया ते जुने,
हे 350. पण हे ऍक्च्युली फार जुना माल आहे आणि हा खूपच छान टेस्टी असेल. हा जवळा जो आपण सगळे अगदी आवडीने खातो, टेस्टीने, भाकरी बरोबर स्पेशली हा सुका जवळा. दादा 250 रुपये.
250 रुपये किलो.
हा यांच्याकडे 250 रुपये किलोने आपल्याला मिळणार. हे बोंबील आहे,
हां, ते हे मीडियम बोंबील आहे, ते 350 रुपये किलोमध्ये भेटणार.
हे बोंबील. ओके. आणि इथे तुम्ही बघू शकता हे बांगडे, सुके बांगडे जे भाकरी बरोबर खायला एकदम टेस्टी लागतात.
हे बांगडे आहे, 10 रुपयाचे एक, 10 रुपयाचे एक.
कसा एक आहे दादा? हा 10 रुपयाला एक आहे. हा सुका बांगडा आहे, हा बघा एकदम मस्त मीठ वगैरे लावून अगदी सुकवलेला बांगडा आहे हा. त्याच्यानंतर आपल्यामध्ये अजून काय काय दादा आहे?
हे सोडे आहे बघा, 4 प्रकारचे सोडे आहे. हे 800 रुपया किलो, हे 1000 रुपया किलो, हे 1200, ते 1600 रुपया किलो.
अच्छा बघ, ह्याच्यामध्ये आहे ना आपण सुके, अच्छा हे सुके सोड्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, आपण बघू शकता.
ते गावठी सोडा असतात ना, ते आहे.
आणि इथे त्याच्या त्याच्या हिशोबाने त्याचे त्याचे भाव आहेत. तर आपण या दादांच्या दुकानामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सुक्या मच्छी पाहिल्या आणि त्यांचे रेट्सही पाहिले. तुम्ही कधी शिवडी स्टेशनला आलात आणि इथे आलात त्या दादांच्या दुकानाला नक्की व्हिजिट करा आणि खूप छान अशी आणि स्वस्त दरात तिथे मच्छी आहे. चला तर पाहूया आपल्याला अजून पुढे पुढे जी दुकान आहे त्या दुकानामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या सुक्या मच्छीचे प्रकार बघायला मिळतात. चला. अच्छा, माझ्या मागे जे शिवडी फाटक आहे तिथून तुम्ही सरळ चालत आलात की आपल्याला हे दुकान दिसेल सुक्या मच्छीचे. इथे आपल्याला एक वेगळ्या प्रकारची सुकी मच्छी बघायला मिळेल. हे जे शब्बू, हे जे दादा आहेत त्यांना आपण विचारूया की ही मच्छी कोणत्या प्रकारची आहे.
ये सुरमई है,
अच्छा, ही बघा, ही मोठी सुरमई आहे सुकवलेली. याचं वजन बघाल, हातात घ्याल तर हे बघा.
ये देखो ये टुकड़ा उसका।
अच्छा, याचा भाव काय आहे?
हाँ,
याचा भाव काय आहे?
ये आएगा आपको 450 का किलो।
450. ही आपल्याला ना 450 ला, पण खूप मोठी आहे, आपल्याला अगदी खूप दिवस पुरेल अशी आहे सुकी मच्छी.
और ये आएगा आपको वाम 350 का किलो। देखो नंबर एक क्वालिटी
हे कुठची मच्छी आहे?
वाम वाम।
वाम. अच्छा, वाम म्हणून मच्छी आहे, सुकवलेली, मीठ लावलेली. ही बघा, ही काहीतरी वेगळी नवीन आहे.
ये बांगड़ा है देखो,
आणि हे बांगडे आपण मागच्या वेळेस बघितले, 100ला 4 आपल्याला हे बांगडे मिळणार.
100 का 4 मिलता है ऐसा।
हे 100ला 4.
और सिंगाड़ा भी अपने पास है, देखो सिंगाड़ा
शिंगाडा, त्याची प्राइस काय?
वो आएगा आपको 200 का 2।
200ला 2 येणार ते. अच्छा, ओके.
वो आएगा आपको 350 का किलो।
अच्छा, हे काय आहे?
ये वाकती है, वाकती
वापटी. हे बघा, वापटी म्हणून केवढी लांबडी अशी मस्त सुकी मच्छी आहे.
बला वाकती बड़ा वाकती। ये रावस आएगा आपको 450 का किलो।
देखो बोमिल है पैकेट, देखो सबसे नंबर एक क्वालिटी का गावठी बोमिल। ऐसा 350 का पैकेट है, 320 में बेचते हैं हम लोग। इसमें 100 पीस रहता है, सैकड़े वाला बोमिल है।
त्या दुकानापासून थोडं पुढे आल्यानंतर अजून एक आपल्या दादांचं दुकान लागतं. ह्या दादांना विचारूया, ह्यांच्याकडे पण सुक्या मच्छी दिसत आहेत, तर त्यांचे भाव काय आहेत आणि कोणकोणत्या वेगळ्या वेगळ्या प्रकारची सुकी मच्छी. दादा, तुमच्याकडे कोणकोणती मच्छी आहे आपल्या इकडे?
मच्छी पे जावला आएगा, झींगा आएगा, बोमिल आएगा।
अच्छा, ये क्या भाव में आएगा?
ये आपको अभी आएगा 350 में।
350.
हाँ, अभी ये भाव सस्ता हो गया, अभी ये टाइम पर महंगा है भाव, मार्च में जाके सस्ता हो गया।
और ये कौन सी वाली मच्छी है?
ये सुरमई है।
सुरमई है ये भी?
हाँ,
ये कितने में मिलेगी?
ये 300 का आएगा पूरा पीस।
कितने का?
300 का आएगा पूरा पीस।
300 का पूरा पीस आएगा. अच्छा, हे 300 ला पूर्ण पीस आपल्याला सुरमईचा मिळेल, सुकवलेली मच्छी.
गीला वाला लोगे तो 500 रुपये किलो आएगा। ये सोडा है, 1200 रुपये किलो है।
अच्छा, ये कौन से टाइप का, मतलब इसको क्या बोलते हैं? सोडे में भी अलग अलग प्रकार के रहते हैं ना?
इसको सोडा, हाँ, ये विदाउट नमक का है, नमक वाला भी है अपने पास, ये बिना नमक का है।
अच्छा, ये बिना नमक का है. अच्छा, ये बिना नमक, ये बिना नमक के सोडे आणि
हाँ, 1200 रुपये किलो है। नमक वाला लेंगे तो 600 रुपये किलो है, 600 है, 400 है, 500 ऐसा है।
अच्छा, ये बिना नमक का अपने को महंगा पड़ता है, मतलब 1200 पीस.
बिना नमक का 1200 से स्टार्टिंग है, 2000 है, 2200 है, ऐसा है।
अच्छा, म्हणजे आपण घेऊ तसे आहेत आपल्याला इथे बिना नमकचे पण मिळतात आणि नमकवाले पण मिळतात. वेगवेगळ्या टाईपचे सोडे आपल्याला इथे बघायला मिळतील आणि त्या त्या हिशोबाने त्यांची त्यांची रेंज आहे तिकडे.
ये।
अच्छा, हे सुके बांगडे आहेत सुकलेले, तर हे आपल्याला हे 2-3 महिने आपल्याला वापरात येऊ शकतात. सुकी मच्छीचा हाच एक फायदा असतो की आपण स्टोअर करून ठेवू शकतो भरपूर वेळ आणि कमीत कमी आपल्याला एक 2-3 महिने तरी ते वापरता येतात.
ये गाउटी बोमिल है, इसको जब समंदर से निकलता है तो इसको ऐसा धुल के बाम्बू पे लटका के सुखाते हैं, तो इसके लिए इसको गाउटी बोलते हैं। और ये वाला गुजरात का बोमिल है, ये जमीन पे सुखाते हैं इसको, ये थोड़ा सस्ता आएगा। ये देखो, ये सुरमई है, इसको पहले गर्म पानी से धुलते हैं अच्छे से, उसके बाद में इसको फ्राई करो या सालन बनाओ, लेकिन नमक मत कम डालो थोड़ा, इसमें नमक पहले से रहता है।
तर फाटकातून समोर आल्यानंतर जी सुक्या मच्छीची दुकानं लागतात ती आपण बघितली. आता जी उजव्या हाताला पण अजून भरपूर सारी सुक्या मच्छीची दुकानं आहेत, तर ती आपण बघूया कशी कशी दुकानं आहेत. चला माझ्याबरोबर. ह्या बाजूला आल्यानंतर पण आपल्याला खूप सारी सुक्या मच्छीची दुकानं बघायला मिळतील. तर तुम्ही इथे येऊनही सुकी मच्छी खरेदी करू शकता. इथेही तुम्ही दर जाणून घेऊ शकता. आपल्याला प्रत्येक दुकानामध्ये वेगवेगळा दर त्या त्या हिशोबाने बघायला मिळेल. तर तुम्ही या इथे या आणि याही दुकानांना व्हिजिट करा.
अच्छा, इथे आपण थोडं पुढे आल्यानंतर बघाल तर इथेही अजून सुक्या मच्छीची खूप सारी दुकान आहे. त्याच्यामध्ये हेही दुकान आहे आणि इथे तुम्ही बघाल तर अजून एक वेगळी सुकी मच्छी आहे, हिला म्हणतात शेंगळी. हे आपल्यालाही कालवणासाठी यूज होऊ शकते आणि खूप छोटी अशी बघा मस्त सुंदर अशी मच्छी आहे शेंगळी. अच्छा, आपण ह्या दुकानामध्ये आलो, हे रामकृपाल आहेत, तर आपल्याला हे सांगतील की ह्यांच्या दुकानामध्ये कोणकोणत्या प्रकारची सुकी मच्छी आणि त्याचे भाव काय आहेत. मला सांगा, हे जे बोंबील आहे ह्याचं काय रेट आहे आपल्याकडे?
बोमिल अभी तो 400 रुपया किलो चल रहा है।
हां,
बाद में जैसे होली के बाद में इसका होएगा 260-70 ऐसा ये सब बाजार हाँ कमी हो जाएगा।
म्हणजे कमी होतो होईना.
अभी क्या मौसम ठंडा है, इसकी वजह से माल कम आ रहा है, बाजार भी टाइट है।
हां, अच्छा. आणि तुम्ही इथे आतमध्ये पण बघू शकता की स्टोअर करून ठेवलेले, हा बघा जवळचा तर डोंगरच आहे इथे. आतमध्ये या, हे बघा इथे खूप सारी मच्छी स्टोअर करून ठेवलेली आहे. अच्छा, आणि हे जे ठेवले हे आपल्याला किती महिने पुरणार आहे?
ये 7-8 किलो का बंडल रहता है।
अच्छा, 7-8 किलोचं बंडल आहे का?
हाँ,
ओके. तुम्ही जे बंडल आहेत सुक्या मच्छीचे, म्हणजे सुक्या बोंबीलचे करून ठेवलेले आहेत, ते स्टोअर त्यांनी करून ठेवलेले आणि 7-8 महिने हे आपल्याला वापरात येऊ शकतात.
120 से लेकिन 400 तक आ जाएगा फाइनल। और ये डांडी है 320 है, 300 तक आ जाएगा। कर्दी अपना है 260 है, 250 तक आ जाएगा। और ये सूखट है, अभी तो इसका थोड़ा तेजी है, लेकिन 2-4 दिन में इसका भाव कम हो जाएगा। अभी 300 रुपया किलो है फिलहाल, 2-4 दिन में इसका 260 से 250 तक, 220 200 तक आ जाएगा लेवल।
अच्छा अच्छा, आता
इसका 180 का 12 आ जाएगा।
अच्छा, ही मागे कोणती मच्छी आहे?
बांगड़ा है, सूखा बांगड़ा। ठीक है,
अच्छा, ये कौन सी मच्छी है?
तो ये बाकी है, बाकी
वाकटे. और उसका क्या भाव है?
इसका 300 रुपया किलो चल रहा है अभी।
300 रुपये किलो. जी ही वाकटी मच्छी आहे. आणि ही और ये मोदका.
ये मोदका है, मोदका, हाँ, इसका 200 रुपया किलो आ जाएगा।
आणि हे कसे मिळतात आपल्याला? अच्छा, हे 200 रुपये किलोने आपल्याला. हे बघा,
और वो वाकड़ा बोमिल आएगा, हाँ, 8 लीटर वाला, ये 280 तक है।
हे वाकडे बोंबील आहेत. हे कसे आपल्याकडे? हे 280 ला. अच्छा, हे तुम्ही बघू शकता इथे ही मांदेली आहे ना, ही बघा, ही सुकवलेली मांदेली आहे.
सिंगाड़ा भी है इधर, इधर, हाँ, मांदेली 150 रुपया किलो, 150।
ही कशी आहे? अच्छा, ही 150 आहे. बघा, ही 150 रुपयाला आपल्या सगळ्यांची फेवरेट मांदेली.
इधर इधर भी सिंगाड़ा भी है, देख लो,
हे बघा, इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी आहे. तुम्हाला हवी जी आवडते ती स्वस्त आणि मस्त अशी सुकी मच्छी आहे. बघा,
ये सिंगाड़ा है,
ही बघा, ही शिंगाडा मच्छी आहे.
200 रुपया किलो आ जाएगा।
ही आपल्याला 200 रुपये किलोने येणार. और ये कितने महीने तक स्टोअर करके रख सकते हैं?
ये 6 महीना रखते हैं।
अच्छा, ही 6 महिने आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि वापरू शकतो आपल्याला. तर मी इथे आले, इथे आल्यावर मी खूप सारी मच्छीची दुकान पाहिलं, सुक्या मच्छीचे दुकान पाहिलं आणि माझ्या मागे तुम्ही पाहाल अजून पुढे खूप मोठं मार्केट आहे. हे खूपच मोठं मार्केट आहे. तुम्ही इथे या आणि नक्कीच इथे आपल्याला जी स्टोअर करून ठेवता येईल अशी सुकी मच्छी विकत घ्या आणि एन्जॉय करा. तर आपण आज मुंबईमधील शिवडी येथील सुक्या मच्छीचं होलसेल भावाने मिळणारं मोठं मार्केट पाहिलं. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या सुक्या मच्छ्या आणि त्याचे त्याचे आपण रेट पाहिले. तर इथे येऊन तुम्ही ही सुकी मच्छी खरेदी करा. इथे आपण भाव कमी जास्तही करू शकतो. आपल्याला हवी असेल प्रत्येक प्रकारची सुकी मच्छी इथे बघायला मिळेल. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा.
तर आमच्या भटकंती न संपणारा प्रवास या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, फिरत राहा. धन्यवाद.